हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आजच्या भागात सायली किचनमध्ये असते तेव्हा तिथे अर्जुन आणि प्रियाही असतात. त्यावेळी तिथे रविराज सरही प्रतिमाचे दागिने घेऊन आलेले असतात. रविराज सर सायलीला म्हणतात, माझं भाग्य म्हणून मला प्रतिमाचे दागिने परत मिळाले. हे तिला नेऊन दे सायली, माझी एक जबाबदारी तरी संपली. आता मित्रांनो, प्रिया हे ऐकून मनातल्या मनात म्हणते, हा किल्लेदार करोडोंचे दागिने प्रतिमाच्या घशात का घालतोय? किल्लेदार, या करोडोंच्या प्रॉपर्टीसाठी मी किती कष्ट करते हे तुला नाही माहीत. आता मित्रांनो, रविराज सरांनी दिलेले दागिने सायली घेते. पण प्रिया मात्र लगेच सायलीच्या हातातून सगळे दागिने हिसकावून घेते आणि म्हणते, बाबा हे माझ्या आईचे दागिने आहेत, ते सायली कशाला घेऊन देईल, मी देते ना आईला माझ्या. तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी अगं प्रतिमाचं स्त्रीधन तिच्या नवऱ्याकडून किंवा मुलीकडून मिळायला हवं हे खरं आहे, पण आता तिची तशी मनस्थिती नाही ना गं. तेव्हा रविराज सर म्हणतात, बाळ खरं तर आता हे माझ्या हातून दिलं असतं तर खूप बरं झालं असतं, पण आता हे शक्य नाही. मघाशी तिला फोटो दाखवले त्यावेळी काय झालं बघितलंस ना तू? ती फक्त सायलीलाच जवळ येऊन देते. म्हणून हे काम सायलीलाच करू देत. तेव्हा मित्रांनो, प्रिया म्हणते, बाबा मी आईसाठी काहीच करायचं नाही का? इतकी कमनशिबी आहे का मी? तेव्हा रविराज सर म्हणतात, माझंही दुःख तेच आहे बाळा, आपल्याला थोडा धीर धरावा लागेल. मित्रांनो, प्रिया मनातल्या मनात म्हणते, सायली माझं सगळं हिसकावून घ्यायला निघाले, तिचे खरे आई-बाबा राहू देत तिच्याजवळ, हे दागिने, प्रॉपर्टी आणि अर्जुन माझ्या मालकीचे होणार. मित्रांनो, मग रविराज सर प्रियाकडून दागिने घेऊन ते सायलीकडे देतात आणि त्यांनी प्रतिमासाठी काही साड्याही आणलेल्या असतात, त्याही देतात. मग सायली साड्या आणि दागिने घेऊन प्रतिमाकडे जाते. इकडे सायली प्रतिमाकडे आलेली असते आणि ती दागिने आणि साड्या प्रतिमाला दाखवत असते आणि म्हणते, यातली कोणती साडी नेसणार तुम्ही? मित्रांनो, तेव्हा प्रतिमा नाही असं म्हणत असते. मग सायली तिला समजवते, म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही शेवटची साडी कधी नेसला होतात, तुम्हाला आठवतंय की नाही? तुमची साडीची सवयच राहिलेली नाही. सायली म्हणते, ठीक आहे, पण मग आज नेसून बघा, तुम्हाला नाही आवडली तर नंतर तुम्ही तुमचे कपडे घाला, माझ्यासाठी एकदा प्रयत्न तरी करून बघा. मित्रांनो, तरीही प्रतिमा नाहीच म्हणत असते. मग सायली म्हणते, माझं मन नाही ना मोडणार तुम्ही आत्या? तेव्हा मित्रांनो, मग प्रतिमा साडी नेसायला तयार होते. मग सायली तिला साडी देते. थोड्या वेळाने प्रतिमा साडी नेसून सायलीसमोर येते. तेव्हा सायली खूप खुश होते आणि प्रतिमाच्या साडीच्या निऱ्या, तिचा पदर, सर्व काही साडी व्यवस्थित करून देते आणि मग प्रतिमाला आरशासमोर उभी करते आणि म्हणते, छान दिसताय ना साडीमध्ये?
मित्रांनो, तेव्हा प्रतिमा ही स्वतःला आरशामध्ये बघते. नंतर सायली तिचं आवरत असते, तिचे केस विंचरून देते, तिला दागिने घालते, प्रतिमाला छान तयार करते. तेव्हा प्रतिमा ही सर्व दागिने घातल्यानंतर आरशामध्ये स्वतःला बघते. मित्रांनो, नंतर सायली मोबाईलमधील प्रतिमाचा जुना फोटो प्रतिमाला दाखवते. तेव्हा प्रतिमा मोबाईलमधील तिचा फोटो पाहते आणि आरशातील प्रतिमाही पाहते. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही खूप सुंदर दिसता प्रतिमा आत्या. रविराज सरांनी तुमच्यासाठी मंगळसूत्रही पाठवले. आता मित्रांनो, सायली प्रतिमाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतच असते. इतक्यात प्रतिमा सायलीला अडवते, ती मंगळसूत्र घालून देत नाही. तेव्हा सायली म्हणते, काय झालं प्रतिमा आत्या? अहो तुमच्या गळ्यात मंगळसूत्र आहेच ना, मग हे घालायला काय हरकत आहे? तेव्हा प्रतिमा नाही असं म्हणत असते. सायली म्हणते, पण तुमच्या गळ्यात रविराज सरांच्या नावाचं मंगळसूत्र असायलाच हवं ना, घालून तर बघा एकदा. मित्रांनो, तरीही प्रतिमा नाही म्हणते. मित्रांनो, मग सायलीही प्रतिमाचं मन मोडत नाही. ती म्हणते, बरं राहू देत, मी इथेच ठेवते, तुम्हाला जर घालावंसं वाटलं तर नंतर घाला. तेव्हा प्रतिमा आत्या, तुम्ही खूप छान दिसताय आता. आता आपण बाहेर जायचं, सगळ्यांना तुम्हाला बघू देत ना. तर मित्रांनो, तेव्हा प्रतिमा नको असं म्हणत असते आणि चेहऱ्यावरील डाग बघते. तेव्हा सायली म्हणते, काही हरकत नाही आत्या, अहो चंद्रावर पण डाग असतात ना, आणि सौंदर्य बघणाऱ्याच्या नजरेत असतं. प्रेमाच्या नजरेने बघितलं ना सगळं सुंदरच दिसतं आपल्याला. पूर्णाजी, रविराज सर आणि आम्हा सगळ्यांसाठी तुम्ही जगातील सर्वात सुंदर स्त्री आहात. जायचं आपण बाहेर, चला. आता मित्रांनो, मग प्रतिमा डोक्यावर पदर घेऊन अर्धा चेहरा झाकून जायला तयार होते. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे मग चला. आता इकडे बाहेर कल्पना अर्जुनला कॉफी विचारते तर अर्जुन म्हणतो, नाही मला नको आहे कॉफी. तेव्हा कल्पना म्हणते, मला माहीत होतं तुला कॉफी फक्त बायकोच्याच हातची हवी असते, म्हणून मी मुद्दामच केली नाही तुझ्यासाठी. तर मित्रांनो, आता प्रतिमाला घेऊन सायली बाहेर आलेली असते. तेव्हा सगळे प्रतिमाकडे बघतात, तेव्हा सगळ्यांनाच सुखद धक्का बसतो. मित्रांनो, सायलीने प्रतिमाला खूप छान तयार केलेलं असतं आणि प्रतिमाचं हे बदललेलं रूप बघून सगळेच खूप खुश होतात. तेव्हा पूर्णाजी उठून प्रतिमाजवळ जातात. तेव्हा प्रतिमाला बघून त्या खूप खुश होतात. तेव्हा त्या सायलीला म्हणतात, सायली माझ्या प्रतिमाला काजळाची टीत लाव, माझ्या लेकीला कोणाची दृष्ट नको लागायला. तेव्हा मित्रांनो, मग सायली प्रतिमाला काजळाची टीत लावते आणि हसून म्हणते, आता नाही लागणार कोणाची दृष्ट. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या खरंच खूप सुंदर दिसतेस तू, तू ना मला नेहमी अशीच आठवायचीस. आता मित्रांनो, अस्मिता लगेच म्हणते, हो हो, पण चेहऱ्यावरचे डाग नव्हते, पण आता साडी नेसल्यावर पूर्वीची प्रतिमा आत्या दिसते. तेव्हा कल्पना म्हणते, प्रतिमा खरंच खूप छान दिसतेस.
मित्रांनो, रविराज सरही प्रतिमाच्या समोर येऊन उभे राहतात आणि प्रतिमाला बघतात. तेव्हा ते सायलीला म्हणतात, सायली, मी तुला जे दागिने दिले होते त्यात मी प्रतिमाला लग्नात घातलेलं मंगळसूत्र होतं, ते नाही घातलंस. मित्रांनो, तेव्हा प्रतिमा थोडी बुजते आणि बावरते. मग सायली रविराज सरांना खुणावून सांगते की तो विषय आता नको काढायला. मग रविराज सरही समजून घेतात. तेव्हा ते म्हणतात, सायली, आम्हाला हे प्रतिमाचं जुनं रूप फक्त तुझ्यामुळेच पाहता आलं. कसे आभार मानायचे गं तुझे? तेव्हा मित्रांनो, लगेच सायली म्हणते, मानू पण नका रविराज सर, मी काय परकी आहे का? तेव्हा रविराज सर म्हणतात, एक गोष्ट मागू का तुझ्याकडे, देशील का? तेव्हा सायली म्हणते, हो. तर रविराज सर म्हणतात, इथून पुढे तू मला रविराज सर म्हणत जाऊ नको, रविराज काका म्हण. तर मित्रांनो, रविराज सरांच्या या निर्णयाने प्रिया आणि अस्मिता सोडून सगळेच खुश होतात. लगेच अर्जुन म्हणतो, खूपच छान, अश्विन आणि अस्मिताही काकाच असं म्हणतात. मग सायली म्हणते, मला आवडेलच तुम्हाला रविराज काका म्हणायला, नमस्कार करते हां. तेव्हा मित्रांनो, मग सायली रविराज सरांच्या पाया पडते. तेव्हा रविराज सरही सुखी रहा असा तिला आशीर्वाद देतात. आता हे बघून मित्रांनो, प्रिया तर खूप चिडलेली असते आणि मनातल्या मनात म्हणते, अगं ते खोटे असले तरी माझे आई-बाबा आहेत, तू का त्यांना गुंडाळतेस? मित्रांनो, प्रियाला सायलीचा खूपच राग आलेला असतो. आता रविराज सर म्हणतात, पूर्णाई, अर्जुन, आपल्यात आत्तापर्यंत जे काही झालं ते सगळं विसरून जाऊयात. आपल्यातील नातं पूर्णपणे तुटायला आलं होतं, या मुलीमुळे ते तुटायचं वाचलं. तेव्हा कल्पना म्हणते, आमची सायली आहेच तशी नाती जोडणारी. मित्रांनो, सायलीचं कौतुक होतंय हे बघून अर्जुनही खूप खुश होतो. तेव्हा सायली म्हणते, बर आता मी तुम्हा सगळ्यांसाठी कॉफी करून आणू का? तेव्हा कल्पना म्हणते, अगं नको, सगळ्यांची कॉफी झाली आहे आत्ताच. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, माझी बाकी आहे, सो माझी कॉफी रूममध्येच घेऊन ये वरती. तेव्हा सायली म्हणते, हो बर, मी प्रतिमा आत्यांना त्यांच्या खोलीत सोडून येते, मग कॉफी घेऊन येते. मित्रांनो, अर्जुन प्रियाकडे बघत रूममध्ये जातो आणि सायली प्रतिमाला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, अर्जुनसाठी कॉफी तू घेऊन जायचं नाही सायली, त्याच्यासाठी कॉफी मीच घेऊन जाणार. मित्रांनो, नंतर काही वेळाने पूर्णाजी बाहेर उभ्या असतात. तेव्हा तिथे कल्पना येते आणि म्हणते, पूर्णाई, तुम्ही इथं काय करताय, कोणाची वाट बघताय का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं प्रतिमासाठी फुलं सांगितली होती, ती अजून आली नाहीत ना, त्याचीच वाट बघते मी. तेव्हा कल्पना म्हणते, फुलं का? तर पूर्णाजी म्हणतात, तुला माहीत आहे ना, प्रतिमाला कृत्रिम फुले आणि ते रूम फ्रेशनरचे वास आवडत नाहीत. तिला ताज्या फुलांचा ताजा सुगंध आवडतो. निसर्गावर खूप प्रेम आहे ना गं तिचं, म्हणूनच. कल्पना म्हणते, ते सगळं खरं आहे पूर्णाई, पण तुमचे असं उभं राहून पाय दुखायला लागतील ना.
तेव्हा पूर्णाजी म्हणतात, दुखू दे गं, ती फुलं बघून प्रतिमाचा चेहरा थोडासा जरी हसरा झाला ना तरी माझं सगळं दुखणं पळून जाईल बघ. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तुमच्या मनात सतत प्रतिमाचा विचार असतो ना? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, का नाही असणार गं, इतक्या वर्षांनी माझी लेक घरी आली आहे. मी तिला जन्म नाही दिला पण वाढवलं मीच आहे ना. तिच्यासाठी जितकं काही करता येईल ना तितकं कमीच आहे बघ. मित्रांनो, इतक्यात रविराज सर फुले घेऊन येतात. तेव्हा कल्पना म्हणते, अच्छा पूर्णाई तुम्ही फुलं आणायला भाऊजींना सांगितलं होतं होय? मला आपला नेहमीचा फुलवाला आहे ना त्याला सांगितलं असेल असं वाटलं. तर पूर्णाजी म्हणतात, हो त्याला सांगितलं होतं, पण मला नाही माहीत रविराजना कसं हे कळलं ते. तेव्हा कल्पना म्हणते, खरंच भाऊजी, पूर्णाजींना प्रतिमासाठी हीच फुलं हवी आहेत हे तुम्हाला कसं कळलं? तेव्हा रविराज सर म्हणतात, काय आहे ना वहिनी, मी नेहमीच्या फुलवाल्याकडे गेलो होतो, तिथे कळलं की सुभेदारांच्याकडून ही ऑर्डर आहे. मग माझ्या बरोबर लक्षात आलं पूर्णाईंनी प्रतिमासाठीच फुलं आणायला सांगितली असणार, म्हणूनच ती फुलं घेऊन आलो मी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अच्छा अच्छा, मला माझ्या मुलीसाठी आणि तुम्हाला तुमच्या बायकोसाठी हीच फुलं घ्यावीशी वाटली. तर मित्रांनो, मग रविराज सर हसतात. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई यालाच म्हणतात ना प्रेम. रविराज सर लगेच म्हणतात, आणि हेच प्रेम आता प्रतिमाला डबल मिळणार आहे. मित्रांनो, मग तिघेही हसायला लागतात. आता इकडे सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन त्याच्या रूममध्ये जात असते. इतक्यात प्रिया तिला अडवते आणि म्हणते, सायली अगं तू किती काय काय करतेस, माझ्या आईची काळजीसुद्धा तुलाच घ्यावी लागते ना, तू तिची काळजी घे, मी अर्जुनसाठी कॉफी घेऊन जाते. तेव्हा सायली म्हणते, काही गरज नाही, प्रतिमा आत्या आराम करतायत, आत्ता त्यांना माझी काहीच गरज नाही, त्यामुळे यांना कॉफी मीच घेऊन देते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं किचनमध्ये किती कामं पडलेली आहेत. तेव्हा सायली म्हणते, सगळी कामं झाली आहेत आणि मला वरती जाऊन कॉफी द्यायला वेळ आहे. तेव्हा मित्रांनो, मग प्रिया खूप चिडते आणि म्हणते, सायली मी सांगते ना, कॉफी मीच नेऊन देणार अर्जुनसाठी. मित्रांनो, आता अर्जुनला कॉफी कोण देणार यावरून दोघींचा वाद सुरू असतो. आता उद्याच्या भागामध्ये मात्र अर्जुनला कॉफी खूपच महागात पडणार आहे असं वाटतंय. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये काय काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.